बऱ्याच लोकांना makhana mhanje ky हे माहिती नाही. काही लोकांना असं वाटतं की हे लोटसच्या बियापासून बनतं, पण ॲक्च्युली तसं नाही. मखानाला इंग्लिशमध्ये फॉक्सनट्स म्हणतात आणि हे लोटससारखं दिसणारं पण वेगळ्या वनस्पतीपासून मिळतं. या वनस्पतीला युरिऑल फॅलॉक्स नावाने ओळखलं जातं आणि या वनस्पतीला एक मोठं फळ येतं आणि या फळामध्ये लहान बिया असतात. याच बियांना स्पेशल पद्धतीने रोस्ट केलं जातं आणि तेव्हा कुठे आपल्याला मखाना मिळतो. याची प्रोसेसही खूप लांब आणि मेहनती आहे. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपले हाडे मजबूत होतात. गॅस, ॲसिडिटी आणि कॉन्स्टिपेशन कमी करण्यास मदत होते. इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणून 6 महिन्याच्या बाळापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठीही परफेक्ट आणि हेल्दी आहेत. म्हणूनच याला सुपरफूड म्हणून ही ओळखलं जातं. मखाण्यापासून खूप हेल्दी आणि टेस्टी recipe सुद्धा बनवू शकतो.
नेक्स्ट पार्टमध्ये मी recipe शेअर करणार आहे, नक्की बघा.